श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त चोळप्पाला स्वामी समर्थांनी दिलेला मृत्यू संकेत का नाही कळाला? श्री स्वामी समर्थांनी चोळप्पाचे भविष्य यापूर्वीच सांगितले होते का? चोळप्पाच्या आयुष्यात काय काय प्रसंग घडले ते सर्व आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर स्वामी समर्थ अक्कलकोटास आल्यानंतर त्यांची अहर्निश सेवा करण्याचे सद्भाग्य जर कोणाला मिळाले असेल तर ते फक्त चोळप्पाला. स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटास प्रथम आले तेव्हा ते चोळप्पाचे घरीच प्रथम आले व तेथेच ते प्रथम जेवले. अक्कलकोटमधील सुरुवातीच्या काळात स्वामींचे अधिकाधिक वास्तव्य चोळप्पाच्या घरी झाले. तेथील वास्तव्यात चोळप्पा स्वामींचे अंतरंग शिष्य बनले. स्वामींच्या बाललीलांचा त्रास होत असूनही चोळप्पाने त्याकडे कौतुकानेच पाहिले. त्यासाठी त्यांनी कुटुंबाचा रोषही पत्करला. श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट येथील जीवनचरित्रात चोळप्पाचे स्थान महत्त्वाचेच राहिले आहे. इतके की चोळप्पा ज्या दिवशी परलोकी गेला त्या दिवशी श्री स्वामींची वृत्ती अतिशय उदासीन झाली होती. चोळप्पाची संगत सुटली होती, त्यामुळे त्यांना तो वियोग सहन होत नव्हता. सात जन्माचा सांगाती गेला असे ते त्या दिवशी सर्वांना सांगत होते. तो जरी त्यांचा सात जन्माचा सांगाती होता तरीही परमेश्वर स्वरूप असलेले श्री स्वामी त्यांचे विधिलिखित बदलू शकत नव्हते. शक्यतो परमेश्वर कुणाच्याही जन्म मृत्यूच्या क्रमात ढवळाढवळ करत नाहीत. तसे केले तर जीवसृष्टीच्या अस्तित्वात मोठा गोंधळ निर्माण होईल. चोळप्पाला थोरल्या मनूरला परतण्याची घाई झाली होती. तो श्री स्वामींना सारखा चला जाऊया चला जाऊया असं म्हणत होता. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी त्यास पहिली सूचना दिली, चोळ्या मनूरच्या वाटेने काटे आहेत रे, गाई गुरे घेऊन ये, आपण दुसऱ्या वाटेनं जाऊ. पण त्या समर्थ सूचनेचा अर्थ कळाला नाही. दुसऱ्या दिवशीही मनूरच्या वाटेने जाण्याचा त्याचा आग्रह कायम होता. वास्तविक चोळप्पा श्री स्वामी समर्थ कोण आहेत हे चांगले ठाऊक होते. त्यांचे गूढ वागणे बोलणेही त्याला समजायचे. इतरांना तो अनेकदा श्री स्वामींच्या विशिष्ट कृतीचा, संकेताचा अथवा बोलण्याचा उलगडा करून सांगत असे. त्याची स्वामीनिष्ठाही भक्कम होती. परंतु या सर्वांवर त्याच्या प्रपंचातील मोह मायेचा पगडा वरचढ ठरला. तो श्री स्वामींची सगुण भक्ती करीत होता, परंतु त्यांची निर्गुण निराकार भक्ती म्हणजे काय त्या मार्गाने श्री स्वामींनी त्यास अनेकदा नेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो श्री स्वामींच्या सगुण भक्तीतच अडकला.
झापडबंद पद्धतीने तो ती करत राहिला. परमेश्वराच्या सहवासात व सेवेत विवेकानेच राहावे हे त्यास उमजले नव्हते. श्री स्वामी त्याच्या आग्रहाखातर थोरल्या मनुरात आले. देव जे नाही सांगायचे ते संकेत खुणांनी सांगतो, दाखवतो. भक्तास ते कळले तर ठीकच, अन्यथा तो साक्षी भावाने बघतो, यात ढवळाढवळ करत नाही. श्री स्वामींनी त्यास सांगितले होते, त्या वाटेने काटे फार आहेत रे, गाई गुरे घेऊन ये, आपण दुसऱ्या वाटेने जाऊ. परंतु मोह ममता मायेने माखलेल्या चोळप्पाला त्या क्षणी तरी श्री स्वामींची ही सांकेतिक भाषा समजली नाही. थोरल्या मनुरास पटकीच्या साथीचा जोर होता. संध्याकाळी चोळप्पाला पटकीने धरले. त्याचा तापही खूप भरला, परंतु दयाघन श्री स्वामींनी तो ताप स्वतःच्या अंगावर घेतला. महामारीने होणारी त्याची तडफड श्री स्वामींना बघवेना. श्री स्वामींना अक्कलकोटला आणण्यात आले. दुसऱ्या दिवशी अश्विन शुद्ध नवमी इसवी सन अठराशे सत्याहत्तरला चोळप्पाचे निधन झाले. चोळप्पा श्री स्वामींच्या दर्शनास त्यांच्या अखेरच्या क्षणी मुकला, पण बाळप्पाने श्री स्वामी चरणतीर्थ अखेरच्या क्षणी चोळप्पाच्या मुखात घातले. ज्याची त्याची कर्मगती हा बोध. चोळप्पांनी स्वामी समाधीची जागा वाड्यातच नक्की करून समाधी बांधून घेतली होती. चोळ्या यात अगोदर तुला घालीन मगच मी जाईन असे स्वामींनी चोळप्पास सांगितले. अगदी तसेच घडले. चोळप्पाचा अंतकाळ स्वामींच्या आधी सहा महिने झाला. चोळप्पाबद्दल समर्थांच्या मनात विलक्षण प्रेम. त्याचे प्रत्यंतर चोळप्पाच्या मृत्यूनंतर आले. समर्थांची पुष्पासारखी प्रसन्न मुद्रा चोळप्पाच्या मृत्यूने कोमजून गेली. श्री स्वामी समर्थांनी चोळप्पाचे भविष्य यापूर्वीच सांगितले होते. त्याप्रमाणे मध्यान्ह रात्रीच्या समयास चोळप्पास उपद्रव झाला. चोळप्पाच्या आग्रहाखातर श्री स्वामी समर्थ थोरल्या मनुरास परतले. तेव्हा तेथे पटकीची साथ होती. चोळप्पा अत्यावस्थ होता. श्री स्वामींनाही ताप भरला. नंतर देशपांड्यांनी समर्थास त्यांच्या बैलगाडीतून अक्कलकोटास आणले. इकडे चोळप्पास अधिक त्रास होऊन तो शुद्ध नवमी इसवी सन अठराशे सत्याहत्तरला अश्विन शुद्ध नवमीस इहलोक सोडून परलोकास गेला. त्या दिवशी महाराजांना चैन न पडून त्यांची वृत्ती उदास झाली. आता चोळप्पाच्या आयुष्यात घडलेले काही प्रसंग पाहूया. एक दिवस स्वामींनी चोळप्पाची खूप कठीण परीक्षा घेतली. स्वामी घरातून निघून हसापूर गावाकडे निघाले. चोळप्पा नेहमीप्रमाणे सावलीसारखा त्यांच्या पाठीमागून जाऊ लागला. समर्थ एकदम रागावून चोळप्पास म्हणाले, आम्ही संन्यासी, तुम्ही आमच्या पाठीमागे येऊ नये. आपण आपला प्रपंच सांभाळावा. चोळप्पाच्या डोळ्यातून अश्रुपात होऊ लागला व काकुळतीला येऊन हात जोडून स्वामींना म्हणाला, महाराज, मी घरदार सोडीन पण श्रीचरण सोडणार नाही. त्याची ही दृढ श्रद्धा पाहून स्वामींनी आपल्या पायातील खडाव चोळप्पाच्या अंगावर फेकून त्यास त्यांची पूजा करण्यास सांगितले. चोळप्पा अत्यंत आनंदित झाला. त्यांनी त्या प्रसाद पादुकांची पूजा सुरू केली. अनेकांचे व्याधी निरसन, संकट निरसन या पादुकांच्या दर्शनाने झालेले आहे. आजही या पादुका चोळप्पाच्या वंशजांच्या ताब्यात असून समाधी मठात दर्शनास उपलब्ध आहेत. दुसरा प्रसंग असा, एकदा चोळप्पाच्या बायकोच्या हाताला विंचू चावल्याने ती ओरडू लागली. ते ऐकून समर्थांनी चटकन आपला जोडा तिच्याकडे फेकला व त्यात हात घालून ठेवण्यास सांगितले. तिने तसे करताच वेदना कमी होऊ लागल्या. तिला वाटले आता आपण बरे होऊ लागलो, म्हणून हात जोड्यातून बाहेर काढला. हात जोड्यातून बाहेर काढताच पुन्हा प्रचंड दुखू लागले. तेव्हा हात पुन्हा जोड्यात घालूनच ती झोपी गेली. प्रसंग तिसरा. एकदा चोळप्पाच्या बायकोचा प्रसूती समय नजीक आला होता, परंतु समर्थ खोलीचे दार कुणालाच लावू देईनात. त्यांनी मडक्याच्या उतरंडी उतरून घरभर पसारा करून ठेवला. येसुबाई प्रसूत होऊन कन्यारत्न झाले. जणू समर्थांनी आपल्या कृतीतूनच कन्यारत्न प्राप्त होणार हे सूचित करायचे होते. वरील सर्व प्रसंगातून स्वामींचे चोळप्पावरील निस्सीम प्रेम व चोळप्पाची स्वामीचरणी असलेला दृढ विश्वास प्रकट होतो. चोळप्पांनी समर्थांची अनन्य भावाने सेवा केली. समर्थांनी घेतलेल्या प्रत्येक परीक्षेत तो उत्तीर्ण झाला, परंतु द्रव्य लोभ व सुंदराबाईची कारस्थाने यामुळे त्याच्या समर्थ सेवेत दुर्दैवाने अंतर पडले. एरवी चोळप्पा इतका एकनिष्ठ भक्त दुसरा क्वचितच झाला असेल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि अशा स्वामींच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.